हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते मटार मसाला पुरीची रेसिपी. आपण पुरी एकदम टेस्टी बनवूया, सोबत एवढी खुसखुशीत की लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच खूप आवडेल, तेही एकदम सोप्या पद्धतीने. तर मटार पुरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले घेतली आहे एक वाटी मटार. ही फ्रेश मटार आहे, आता सीझन आहे मटारचा. आपण फ्रोझन मटार घेतली तरी चालेल. मी एक वाटी मटार घेतलेली आहे फ्रेश. याच्यात मी टाकले चार मिरच्या. मिरच्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये टाकून घेते मी दीड इंच अद्रकचा तुकडा, पाच सात लसणाच्या पाकळ्या, एक चम्मच धने, एक चम्मच मी बडसोप टाकून घेते. बडसोप नक्की टाकून घ्यायचे, कारण बडसोपमुळे आपल्या पुरीचा फ्लेवर खूप छान येतो. आणि एक चम्मच मी जिरी टाकून घेतली आहे आणि थोडी कोथिंबीर. आता हे सगळं आपण थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. स्मूथ अशी पेस्ट बनते छान, या टाईपमध्ये खूप छान अशी स्मूथ पेस्ट बनलेली आहे. तर आता हे वाटण मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते. सगळं वाटण मी मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते. आणि याच्यामध्ये मिक्सर बाउलमध्ये थोडंसं पाणी टाकून मी हे मिक्सर बाउल विसळून परत याच्यामध्ये पाणी घेते. पाणी मी मिक्सरचं भांडं पण विसळून याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता मी या वाटणामध्ये सगळ्यात पहिले घेते मीठ, एक चम्मच मीठ घेते, अर्धा ते पाऊण चम्मच मी लाल तिखट घेते, पाव चम्मच हळदी घेते. आता मी घेते एक चम्मच ओवा आणि मी तो हातावर क्रश करून याच्यामध्ये टाकून घेते. दोन चम्मच मी तीळ टाकून घेते. दोन ते तीन चम्मच मी तीळ टाकून घेतलेले आहेत. आता मी टाकून घेते पाव चम्मच ते अर्धा चम्मच, पाव चम्मचपेक्षा अर्धा चम्मचपेक्षा थोडासा कमी गरम मसाला. आणि आता आपण सगळं हे मिश्रण मस्त मिक्स करून घेऊ. पाच मिनिट हे मिश्रण आपण झाकून ठेवू. पाच मिनिट आपण याला विश्रांती दिली होती, तर छान असं आपलं मस्त सारण छान तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेते एक वाटी रवा, छोटी वाटी एक वाटी घेतलेली आहे. आता हा रवा मी मिक्स करून घेते.
सगळा रवा आपण मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. रवा नक्की टाकायचा म्हणजे आपले पुरी एकदम खुसखुशीत बनते. रव्यामध्ये आपण सगळं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित छान असं. आता मी याच्यामध्ये टाकून घेते एक चम्मच तूप. एकच चम्मच तूप टाकून घ्यायचे फक्त. आणि आपण हे तूप टाकून सगळं या सारणामध्ये मिक्स करून घेऊ. रवा मस्त आपला मिक्स झालेला आहे, सारणामध्ये मस्त फुलला आहे. आता तूप टाकल्यापासून आपण याला मस्त एकजीव करून घेऊ. हे मिश्रण सगळं सगळं मिश्रण मी एक छान असं एकजीव करून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये घेते एक वाटी बेसन. बेसन पण आपण सगळं मस्त मिक्स करून घेऊ. बेसनमुळं आपली पुरी एकदम टेस्टी बनते. रवा टाकल्यामुळे खुसखुशीत बनते छान अशी. आता मी याच्यात टाकून घेते गव्हाचं पीठ एक वाटी आणि मी आणखी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. तर आता हे पीठ आपण मिक्स करत जायचं आहे. आपण घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ किती बसतं यावर आपण याच्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं थोडंसं पीठ गव्हाचं मिक्स करत जायचं याच्यामध्ये. गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं पूर्ण याच्यामध्ये बसलेलं आहे आणि पीठ असं घट्ट छान मळलेलं आहे. पीठ मी या टाईपमध्ये मळलेलं आहे, एकदम घट्ट असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी या पिठावर टाकून घेत आहे थोडंसं तेल, दोन चमचच्या आसपास तेल टाकून घेते. आणि हे पीठ आपण परत तेल टाकून मस्त दोन मिनिट हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ छान असं एकदम छान तयार झालेलं आहे. या टाईपमध्ये मी मळून घेतलेलं आहे. खूप स्मूथ पण नाही आणि एकदम जास्त घट्ट पण नाही, तर पीठ आपलं या टाईपमध्ये झालेलं आहे. आता या पीठ आपण हे पीठ दहा मिनिट मुरायला ठेवून देऊ. पीठ छान असं मुरलं गेलं आहे. तर आता आपण याची पुरी बनवून घेऊ. मी पुरी तुम्हाला दोन पद्धतीने लाटून दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण या पिठाचे पेढे बनवून घेऊ आणि पीठ आपलं खूप छान झालेलं आहे.
हे पीठ आपण पुरी बनवताना थोडंसे पीठ किंवा तेल लावायची आवश्यकता नाही आहे, एवढं छान असं पीठ आपलं झालेलं आहे आणि एकदम सहज अशी आपली पुरी ही बनली जाते. तुम्हाला पाहिजे तशी छोटी मोठी तुम्ही पुरी बनवून घ्यायची आहे. सगळीकडे एकसारखी पुरी लाटून घ्यायची या टाईपमध्ये आणि खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशी पुरी लाटून घ्यायची. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत पण सांगते. तर आपण चपातीला पीठ घेतो तेवढं असं पिठाचे गोळा घ्यायचा आहे आणि आपण चपाती लाटून घ्यायची याची. आणि चपाती लाटताना पण आपल्याला तेल किंवा पीठ बिलकुल लागणार नाही. आणि चपाती पण लाटताना आपण सगळीकडे एकसारखी लाटून घ्यायची. तर मी या टाईपमध्ये चपाती लाटून घेतली आहे, सगळीकडे सारखी अशी लाटून घेतलेली आहे. आता मी एका वाटीनं याला कट करून घेत आहे. तुम्हाला पाहिजे तेवढी साईज तुम्ही याची पण बनवू शकता. तर मी एका छोट्या वाटीनं छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेत आहे. या टाईपनं पटकन होतात पुऱ्या आणि सगळ्या एकसारख्या पुऱ्या बनल्या जातात, त्यामुळे या टाईपनं पण पुऱ्या बनवणे एकदम सोपे आहे. तर तुम्ही दोन्हीतली कुठलीही पद्धत वापरून पुरी बनवून घेऊ शकता. तर आपली पुरी छान अशी बनलेली आहे. ही पुरी पण मी खूप जास्त पातळही नाही आणि खूप जाड पण नाही या टाईपमध्ये बनवलेली आहे. तर या पुऱ्या पण मी आता सगळ्या अशाच लाटून घेत आहे, म्हणजे सगळ्या पुऱ्या एकसारख्या होतील. मी बाकीच्या पुऱ्या पण याच टाईपने बनवून घेत आहे, म्हणजे पुऱ्या सगळ्या एकसारख्या होतील. आता मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि गॅस आपण बारीक पण नाही आणि खूप फास्ट पण गॅसची फ्लेम नाही ठेवायची, मीडियम ठेवायचं आहे. आणि पुरी आपण तळून घ्यायची आहे. पुरी आपली मस्त पटकन फुगली जाते. आपण पुरीवर ना झाऱ्यानं थोडंसं थोडंसं तेल टाकत टाकत आपण ही पुरी तळून घ्यायची आहे, म्हणजे आपली पुरी एकदम मस्त क्रंची होते. या टाईपने बनवलेली पुरी एकदम खुसखुशीत होते. आपण ही पुरी बनवताना बडसोप टाकायला विसरायचं नाही आहे. बडसोपमुळे या पुरीचा फ्लेवर खूप छान होतो, एकदम टेस्टी बनते. आणि रवा पण टाकायचा आहे.
रव्यामुळे आपली पुरी खुसखुशीत होते आणि या टाईपने केलेली पुरी तीन ते चार दिवस एकदम छान राहते. तुम्ही एकदा बनवून प्रवासात वगैरे घेऊन जाऊ शकता. तर आपली पुरी छान अशी तळली गेली आहे मस्त ब्राऊन रंगावरती. तर मी आता काढून घेते आणि बाकीच्या पुऱ्या पण आपण याच टाईपमध्ये तळून घेऊ छान अशा. तेल किती आहे कढईत हे पाहूनच आपण पुरी टाकून घ्यायची आहे. तर मी दोन दोन पुरी तळून घेते, म्हणजे आपली पुरी मस्त टम फुगली जाते. एकदम छान अशा आपल्या पुऱ्या बनल्या जात आहेत. या पुऱ्या दिसायला जेवढ्या छान बनतात ना तेवढंच टेस्टी पण बनतात आणि लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच खूप आवडतात. तुम्ही जर एकदा बनवल्या ना या टाईपने पुऱ्या तर नेहमी नेहमी याच टाईपने बनवाल, एवढ्या टेस्टी बनतात. पुरी आपण मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे. दोन्ही साईडनी आपण पुरी मस्त तळून घ्यायचे. आपली पुरी छान तळली गेली आहे. मी आता ही पुरी पण काढून घेते. छान असा रंग आलेला आहे. बाकीच्या पुऱ्या पण मी मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेते एकदम छान अशा. आपली मटार मसाला पुरी तयार आहे. तर खूप छान अशी बनली आहे ही पुरी. दिसायला जेवढी छान आहे तेवढीच टेस्टी पण बनते, अगदी कचोरीसारखी टेस्टी बनते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा ही पुरी. ही पहा एकदमच खुशखुशीत बनली जाते, एकदमच कुरकुरीत. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने एकदा तरी पुरी. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.